आम्ही सतत नेत्यांनी पक्ष बदलला की आम्ही विचार विकायला तयार, आमचे मुखवटे बदलायला तयार, आमच्या भूमिका बदलायला तयार. वारे धंदा. एकतर्फी कारवाई कोणावरच झाली नाही पाहिजे. मग रमी खेळा म्हणणारा भारतरत्न सुद्धा तेवढाच दोषी आहे जेवढा मंत्री सभागृहात जनतेच्या प्रश्नावर बोलायचं सोडून तो तिथं मोबाईलमध्ये पत्ते खेळतो. जुगारी सांगणारा सुद्धा आहे आणि जुगारी खेळणारा सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायचे, तुम्हाला सगळं पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, पण आपलं नुकसान करून नाही. असतील विचारात मतभेद, असतील भूमिका वेगळ्या वेगळ्या, पण आमचीच माणसं आहेत म्हणून आम्ही समजून घेणार आहोत की नाही याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आज आम्हाला त्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे किंवा आम्ही काळजी तरी कमीत कमी केली पाहिजे. मतदान करताना तुम्हाला लाजा वाटत नाही आणि ते नालायक पद्धतीनं वागले की तुमचं रक्त उसळतं. काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? सरकार आज खडसे काय बोलतायत, महाजन काय बोलतायत, भाजपवाले काय बोलतायत, कुणाचा जावई कुठं पकडलाय, कोण ड्रग्ज घेतय, कोणी हनी ट्रॅफिकिंग करतय, कुणाच्या सगळ्या बातम्या बायकांसोबतच येत आहेत. हा आमचा आजचा राजकीय महाराष्ट्र आहे. खडसेंकडे सीडी आहे तर इकडे हॉटेल मध्ये कोण नागडं नसतंय. कुठला आमदार आहे जो रूम मध्ये दारू पिऊन उघडा नागडा नाचतोय, तर कुठला मंत्री घरात बसून सिगारेट फुकतोय. हा आमचा आजचा राजकीय महाराष्ट्र आहे. कुठला मंत्री हजारो कोटीचे हॉटेल घेतोय, कोण मस्जिदीवरचे भोंगे गाव जिल्ह्यात तालुक्यात जाऊन मोजतोय, कोण धर्मावर बोलतोय, कोण जातीमध्ये विष कालवतोय, कोण सरकारच्या आशीर्वादाने हल्ले करायला लागलाय, कोण महिनाभरापासून धर्मरक्षक झालंय. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. राज्यकर्ते कशा पद्धतीनं पिसाळलेत, राज्यकर्ते कुणाच्या जीवावर उड्या मारतायत, ज्या तरुणांच्या, महिलांच्या, तरुणींच्या जीवावर जे राजकारण चालतंय, फक्त मोबाईलवर बघून व्हिडिओ त्यांचे तपासून त्यांना व्ह्यूज देऊन, कोण जगातला आश्वासक चेहरा म्हणजे आदर्श व्यक्तिमत्व जगातलं कोण आहे? आपला नेता आहे ना. आपल्या नेत्याच्या देशात काय चाललंय? संविधान बदललं पाहिजे म्हणून व्याख्यानं चाललंय.
जाती जातीमध्ये विष कालवलं जात आहे, याच्याकडे आम्ही गांभीर्यानं पाहायला तयार नाही. हा आजचा महाराष्ट्र आहे, हा आजचा भारत आहे. कोणाचा नवरा कुठं उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो, ड्रग्ज मित्रांना मैत्रिणींना खाऊ पिऊ घालतो, गांजा वडतो, हे आमचे प्रश्न आहे का? सत्तेमध्ये खुर्चीवर बसून तुम्ही पदाचा गैरवापर करून सूड भावनेने सगळ्यांना छळताय, हा आजचा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. सत्ताधारी चूक आहेत की विरोधक बरोबर आहेत, काय देणं घेणं नाही आमच्याशी. सरकार आमच्या कुठल्याही भूमिकेवर जर गांभीर्याने घेत नसेल तर विरोधकांनी आवाज उठवायचा ना. विरोधक कुठल्या बिळात जाऊन बसले बाबाजी का ठुल्लू घेऊन? हा आजचा आमचा महाराष्ट्र. कुठल्याही राजकारण्यांना आमच्याविषयी जर काही देणं घेणं नसेल, चाटायचंय असल्या लोकांना. सत्ता महत्वाची आहे. कर्तृत्वाने, नेतृत्वाने आणि पक्ष संघटनेच्या शिस्तीवर लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या पाठीशी उभे राहतात. जनता जनार्दन विश्वास त्याच वेळेस ठेवते ज्यावेळेस त्यांच्या हिताचं होतं. पण ती सगळी राजकीय सिस्टीम बदलून टाकून तुम्ही जर सगळ्यांना विकत घेणार असेल तर सध्या फुकटात देण्याचाच कार्यक्रम सुरू आहे. आज चौकात गेलं, बॅनर पाहायला जातो, 50% मोफत आहे, 1 रुपयात इडली खाऊन आम्ही गप्पा मारतोय. का? त्या हॉटेलवाल्याला त्याचं मार्केटिंग करायचंय. आमचं काय? काही तासासाठी आमचं पोट भरलं जात आहे. एखादी वस्तू 50% देऊन आमच्या काही दिवस भागवली जात आहे. आणि हाच नेता ज्या वेळेस एखाद्या पक्षाकडून तिकीट घेतो, तो आपलाय म्हणून आपण त्याला ज्यावेळेस मतदान करतो, तिथून पुढं तो आयुष्य भराचं किंवा पुढच्या 5-10 पिढ्या जगतील एवढं फक्त 5 वर्षात कमवतो. कुठे तुमचं 50% मध्ये दिलेल्या वस्तू? त्याला हिंमत आहे का तुमच्या मतदारसंघातले मुद्दे मांडायचे, त्याच्यावर भूमिका घ्यायची, सभागृहात खरं बोलायचं? नाही. अहो, ज्याला भारतरत्न दिला तोच म्हणतो रम्मी खेळा घरात बसून कुटुंबासहित, आणि आमचा मंत्री ते ऐकतो आणि प्रमुख प्रश्नावर विधिमंडळाच्या सभागृहात खरं भाषण सुरू आहे, मंत्री आमचा मोबाईल मध्ये रम्मी खेळतो. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे का? भारत आहे का? उत्तर हो आहेच ते.
कारण आम्ही आमचे मेंदू गुलाम ठेवले. आपण काय जाहिराती कराव्यात, कशा कराव्यात हे जर त्या व्यक्तीला स्वतःला जर काही वाटत नसेल, देश मातीत घालण्यासाठी सुद्धा पैसे मिळत असतील, तर भारतरत्न मिळालेल्या व्यक्तीनं जाहीर रमी खेळा म्हणून सांगणं आणि बांधावर शेतकरी शेतात उद्ध्वस्त झालाय, बायको शेतकरी रडताना पाहते आणि बायकोनं शेतकरी रडलाय म्हणून शेतकरी झाडाला जाऊन लटकून घेतो आणि त्याचे दुःख सभागृहात मांडायचे सोडून मंत्री रम्मी खेळतो. हाच आमचा महाराष्ट्र आहे. काय सरकार कुणाचंही असू द्या, सरकार कुणाचं आहे कुणाचं नाही याला शून्य किंमत आहे. त्याला त्या राज्याचं देणं घेणं आहे का? कारण लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे ते. जो कोणी सत्तेवर आहे त्यांनी त्याचं बेस्ट दिलेलं आहे, त्यांनी फुकट दिलेलं आहे, त्यांनी तुम्हाला प्रचाराच्या वेळेस मूर्खात काढलंय, त्यांनी तुम्हाला सगळं फुकट वाटलंय, म्हणून तुम्ही त्याच्या पाठीशी उभे आहे. तुम्ही त्यांच्यावर उपकार नाही केलेले, तुम्ही त्याच्यावर विश्वास दाखवलाय. आज आम्हाला त्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे किंवा आम्ही काळजी तरी कमीत कमी केली पाहिजे. मतदान करताना तुम्हाला लाजा वाटत नाही आणि ते नालायक पद्धतीनं वागले की तुमचं रक्त उसळतं. एकतर्फी कारवाई कोणावरच झाली नाही पाहिजे. मग रमी खेळा म्हणणारा भारतरत्न सुद्धा तेवढाच दोषी आहे जेवढा मंत्री सभागृहात जनतेच्या प्रश्नावर बोलायचं सोडून तो तिथं मोबाईलमध्ये पत्ते खेळतो. जुगारी सांगणारा सुद्धा आहे आणि जुगारी खेळणारा सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. आज राज्यकर्त्याच्या कुटुंबातल्या सदस्यांना सुद्धा महाराष्ट्राची काही किंमत नाही. इज्जत ठेवा. आपला नवरा किंवा आपली बायको हे जर राज्यकर्ते म्हणून काम करत असतील, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतील, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांची किती मोठी जबाबदारी आहे. पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरातल्या जर नवरा प्रमुख पदावर असेल तर बायकांच्या डोक्यावरची पदर पडाय नसायची खाली, एक सुसंस्कृतपणा असायचा. आज ती परिस्थिती आहे का? आदर्श घ्यायचा कुणाकडून? आम्ही नुसतं म्हणायचं आमचा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, आम्हाला राजकीय संस्कृती आहे, आमचा राजकीय वारसा आहे महाराष्ट्राला फार मोठा. देशाचा प्रधानमंत्री सुद्धा महाराष्ट्राचा झाला पाहिजे, राष्ट्रपती पण झाला पाहिजे, गव्हर्नर पण झाला पाहिजे, सरन्यायाधीश पण झाला पाहिजे, सगळ्या देशातल्या यंत्रणेवर आमच्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. पण आमचं जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीला सपोर्ट सुद्धा करा. पाश्चात्य संस्कृतीच्या नावाखाली आम्ही काय करायला लागलोय? अविचारामध्ये गुरफटून जाऊन आम्ही कसं वागायला लागलोय? आमचीच लोक आमच्याच विरोधात जाऊन आमच्याच विचाराशी गद्दारी करतायत. हा आमचा महाराष्ट्र. समाज सुधारकांनी, संतांनी, विचारवंतांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, भारतीय सैनिकांनी या देशासाठी आजपर्यंत जे वेचलं, आयुष्य दिलं त्यांनी, आज तुम्ही जे भोगताय, तुम्ही कसं वागलं पाहिजे हे घरापासून, गाव गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांनी विचार करा. हाच आमचा महाराष्ट्र आहे का? तो कसा होता? आमचं काय चाललंय आज? आम्ही सतत नेत्यांनी पक्ष बदलला की आम्ही विचार विकायला तयार, आमचे मुखवटे बदलायला तयार, आमच्या भूमिका बदलायला तयार, वारे धंदा. याच्यावर विचार झाला पाहिजे. आणि याच्यावर विचार जर तुम्हाला करता आला तरच तुम्ही खरे भारतीय नागरिक. तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायचे, तुम्हाला सगळं पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, पण आपलं नुकसान करून नाही. असतील विचारात मतभेद, असतील भूमिका वेगळ्या वेगळ्या, पण आमचीच माणसं आहेत म्हणून आम्ही समजून घेणार आहोत की नाही याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे सांगा तुम्ही, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं बरं, म्हणून पोटतिडकीनं बोलतोय. धन्यवाद. विचार करा आणि आपण काय करतोय, आपण कुठल्या कळपात काम करतोय नाही कुठल्या टोळीचा विचार मान्य करतोय हे एकदा तपासून घ्या आणि नक्की मला तुमचं मत सांगा. धन्यवाद. जय शिवराय. नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. धन्यवाद.